अमेरिकेमध्ये शिकायला गेलेल्या लेकीचा अपघात, आयसीयू मध्ये उपचार, वडिलांना मिळेना इमर्जन्सी व्हिसा. नेमकं काय घडलंय पाहूयात. तर अमेरिकेमध्ये उच्च शिक्षणासाठी गेलेल्या साताऱ्यातील एका मुलीचा अपघात झाला आहे. अपघातानंतर तिच्यावर आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत. रुग्णालयामध्ये मुलगी मृत्यूशी झुंज देते, पण तिला पाहण्यासाठी वडिलांना मेडिकल इमर्जन्सीचा व्हिसा मिळत नाहीये. यासाठी बाप मंत्र्यांच्या बंगल्यांच्या पायऱ्या झिजवत आहे. तरीही काहीच मदत मिळत नसल्यानं बाप हा हतबल झालेला आहे. नीलम शिंदे असं अमेरिकेमध्ये अपघात झालेल्या या मुलीचं नाव असून ती कराड तालुक्यातील उंब्रजची आहे. अमेरिकेमध्ये अकरा दिवसांपूर्वी तिचा अपघात झाला. तिच्यावर अमेरिकेमध्ये आयसीयू मध्ये उपचार केले जात आहेत. तिच्याकडे जाण्यासाठी वडिलांना मात्र इमर्जन्सी व्हिसा हा मिळत नाहीये. प्रशासन आणि सरकारकडे विनवणी करूनही काहीच मदत मिळू शकलेली नाही. मुलीचे वडील हे तानाजी शिंदे यांनी मंत्र्यांच्या भेटीगाठीही घेतलेल्या आहेत. नीलमचा चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अपघात झाला. व्यायामासाठी चालत असताना एका कारने मागून जोरात धडक दिली. या अपघातातील कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले, पण रक्ताचे नातेवाईक असल्याशिवाय गंभीर गुन्हा दाखल होत नाही असं अमेरिकन पोलिसांनी सांगितलंय. नीलमच्या दोन्ही हात आणि पाय यांनी डोक्याला ही दुखापत झाली आहे. छातीला देखील मार लागल्यानं ती कोमामध्ये असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. तिच्या रूममेटकडून पालकांना सध्या नीलमची प्रकृती माहिती मिळते. नीलमच्या वडिलांना अमेरिकेला जाण्यासाठी इमर्जन्सी व्हिसा हा मिळत नाही. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, माजी खासदार श्रीनिवास पाटील, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्याकडूनही व्हिसासाठी संपर्क करण्यात आला. मुंबईतील कुर्ला इथे पासपोर्ट व्हिसा ऑफिसलाही त्यांनी भेट दिली, पण अद्याप देखील काहीही होऊ शकलं नाही. अमेरिकेतील हॉस्पिटलने नीलमच्या पालकांना पत्र दिले, तरीही काही हालचाली होत नसल्यानं पालकांच्या हाती निराशाच पडलीय.
नमस्कार, मी संजय विठ्ठल कदम, राहणार वडगाव उंब्रज, तालुका कराड. माझी भाची नीलम तानाजी शिंदे ही गेले चार वर्ष झालं अमेरिकेमध्ये शिक्षण घेत आहे. तिचा या ठिकाणी चौदा तारखेला अपघात झाला. त्या अपघाताची माहिती तिची जी रूममेट आहे तिच्याकडून आम्हाला सोळा तारखेला मिळाली. त्यानंतर आम्ही या ठिकाणी काही राजकीय मंडळींचा या ठिकाणी आधार घेऊन हॉस्पिटलशी काही संपर्क साधला, युनिव्हर्सिटीशी संपर्क साधला. त्यामुळं आम्हाला तिला या ठिकाणी तिच्या डोक्याला, दोन्ही पायाला आणि हाताला मार लागला आहे. दोन्ही पाय फ्रॅक्चर आहेत, हात फ्रॅक्चर आहे, छातीला मार आहे आणि आता ती कोमाच्या अवस्थेत आहे. अशा अवस्थेत असल्यामुळं तिने हॉस्पिटल युनिव्हर्सिटीनं आम्हाला या ठिकाणी तुम्ही इकडं रक्तातल्या नात्यातील लोकांनी यावं यासाठी आम्हाला पत्र दिले. त्या पत्राच्या आधारे आम्ही मुंबई हॉ कौन्सिल ऑफिसला यू एसच्या या ठिकाणी गेलो. तिथं या ठिकाणी आम्हाला विजा मिळावा यासाठी प्रयत्न केला, परंतु आम्हाला तिथं कुणीही दखल घेतली नाही. नंतर आम्ही काही खाजगी एजंटशी संपर्क साधला, त्यांनीसुद्धा या ठिकाणी आम्हाला रेग्युलर प्रोसेसमध्ये ठेवलं आहे.
आम्हाला ही तातडीची गरज आहे. अशा असताना या ठिकाणी रेग्युलर प्रोसेसमध्ये आम्ही पोचू शकत नाही. गेली दहा वा दहा दिवस झालं ही आमची मुलगी मृत्यूशी झुंज देत आहे. ती एकटी आहे, तिच्या मदतीला तिथं कुणी नाही. असं असताना आम्ही जाणं अतिशय गरजेचं आहे. आम्हाला गेली दहा दिवस झालं तिच्या वडिलांची परिस्थिती पाहिली. तिची आई गेल्या वर्षामध्ये ब्रेन ट्यूमरनं एक्सपायर झाली, त्यामुळे वडीलसुद्धा या ठिकाणी या आघातामध्ये आहेत आणि त्या आघाताचा हा दुसरा आघात, त्यामुळे त्यांना या ठिकाणी म्हणजे मदत करायसाठी आम्हाला कुठलाही आधार नाही. त्यामुळं आम्हाला एक आपला चॅनलच्या माध्यमातून एक विनंती आहे की आमची ही व्यथा आपल्या केंद्र सरकारपर्यंत पोचवावी आणि आम्हाला विजा मिळावा एवढी मी हात जोडून आपणासमोर विनंती करतो.
मी तानाजी महादेव शिंदे, राहणार वडगाव, तालुका कराड. माझी मुलगी अमेरिकेला चार वर्षापासून शिक्षण घेत आहे. शेवटच्या एम एसच्या शेवटच्या वर्षाला आहे. एम एसच्या चौदा तारखेला तिचा मोठा अपघात घडलेला आहे. त्या अपघातामध्ये तिचे दोन पायी, एक हात व ब्रेनला मार लागलेला आहे. ती कोमात आहे. तरी आम्ही विजा आम्हाला विजा मिळण्यासाठी आम्ही मुंबईला गेलो, तरी आम्हाला तिथं कुणी दखल दिलेली नाही. तरी आम मला माझ्या मुलीला भेटण्यासाठी मला अवश्य लवकरात लवकर विजा मिळावा अशी माझी विनंती आहे. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.